वालसावंगी ते संत गजानन महाराज तीर्थक्षेत्र शेगाव पायी दिंडी सोहळा भक्तिभावात रवाना. वालसावंगी येथील पायी दिंडी सोहळ्यात धावडा येथील दिंडी समाविष्ट झाल्याने आणखीनच भक्तीचे वातावरण. bhokardan तालुक्यातील वालसावंगी येथून सर्व समाज बांधवांच्या वतीने प्रथमच संत गजानन महाराज तीर्थक्षेत्र शेगाव येथे भव्य पायदिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून या दिंडी सोहळ्याला 3 ते 4 हजार भाविक भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. यावेळी महिला, पुरुष, तरुण, ज्येष्ठ तसेच विविध तरुण मित्रमंडळांचा मोठ्या संख्येने सहभाग या दिंडीचे वैशिष्ट्य ठरले. वालसावंगी येथून विधिवत पूजन आरतीनंतर दिंडीला सुरुवात झाली. टाळ मृदंगाच्या निनादात, हरिनामाच्या गजरात, गणगण गणात बोतेच्या जयघोषात संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. भाविक भक्तांनी भक्तिगीते, अभंग, नामस्मरण करत पायी दिंडीत सहभाग घेतला. हजारो महिला, पुरुष भक्तीच्या नादात पावलीचा ठेका धरत चालत होते. त्यामुळे दिंडी सोहळ्याला भक्तिरसाची अनोखी अनुभूती लाभली. या दिंडीत पंचक्रोशीतील विविध भागातील गावातील भाविकांसह धावडा येथील महिला भाविक भक्तांचा विशेष सहभाग नोंदविण्यात आला. अनेक भाविक भक्तांनी पारंपरिक वेशभूषा, वेगवेगळ्या रंगसंगतीचे कपडे परिधान केल्याने दिंडी सोहळा पाहणाऱ्यांसाठी विशेष आकर्षण ठरला. रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी फुलांचे उधळण करत पाणी फळे देऊन दिंडीचे स्वागत केले. ही पायदिंडी 3 ते 4 दिवसाच्या प्रवासानंतर संत गजानन महाराज तीर्थक्षेत्र शेगाव येथे पोहोचणार असून तेथे दर्शन, आरती, भक्ती कार्यक्रम पार पडणार आहे. त्या दिंडी सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व समाज बांधव, तरुण मित्रमंडळ, महिला मंडळांनी परिश्रम घेतले. शेगावाहून दिंडी परत आल्यानंतर वालसावंगी येथे भव्य दिव्य मंदिरामध्ये संत गजानन महाराजाची प्राण प्रतिष्ठा तसेच महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती आयोजन समितीच्या वतीने देण्यात आली. कार्यक्रमाला पंचक्रोशीतील परिसरातील सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन सर्व समाज बांधव आयोजन समितीच्या वतीने करण्यात आले.
वालसावंगी येथून गजानन बाबा मंदिर ते शेगाव मंदिर वालसावंगीच्या सर्व गावकऱ्याच्या वतीनं एक पायी दिंडीचं नियोजन केलेलं आहे. बऱ्याच दिवसापासून सर्व लोकांची इच्छा होती की गावामध्ये गजानन बाबाचं मंदिर चांगल्या प्रकारचं व्हावं. ह्या उद्देशाने आमच्या आपल्या गावातील सर्व आयोजक मंडळी, त्याच्यामध्ये बालू आयर आसन, रामदास मोकासरे, सुनील वाहाग, पांडू वाहाग, हरिभाऊ धनवई, ज्ञानेश्वर वाघ व सर्व मंडळ यांनी खूप मेहनत घेतली आणि जसं पाहिजे तसं गजानन बाबाचं मंदिर भव्य असं उभं केलं. त्यामध्ये आम्ही आता गजानन बाबाला वालसावंगीला निवासी या या उद्देशाने सर्व गावकरी आम्ही बाबाला आणण्यासाठीच तिथं चाललो आहे व तिथून आल्यावर 3 तारखेपासून गावामध्ये मिरवणूक होईल, 4-5ला कार्यक्रम होईल, 3 दिवस यज्ञ आहे. 6 तारखेला गजानन बाबा राम दरबार हे मंदिरामध्ये आगमन होणार आहे व तेथे आम्ही 3 दिवस यज्ञाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. व मी गावकऱ्याच्या वतीनं इतर सर्व गावकऱ्यांना उद्देश करतो की ह्या मोठ्या उत्साहाला आपण सर्वांनी यावे व यज्ञाचा महाप्रसादाचा लाभ घ्यावा. आम्ही गजानन बाबाचं मंदिर जसं शेगाव रोहिणा फाटा आहे त्याच रूपानं आमच्याकडून जसं होईल आमच्या आयोजक मंडळींना तसं करण्याचा आम्ही ना प्रयत्न केला. लोकांची इच्छा होती की इथं मोठं मंदिर व्हावं, भावनिक आपल्या गजानन परिवाराला की बा इथं सर्व लोक दर्शनासाठी आजूबाजूचे यावे व वालसावंगीचं बी एक कितीक दिवसापासून भरपूर दिंड्या असत्या. ह्या दिंड्यामध्ये आणि ह्या दिंडीचं पहिलं वर्ष आहे. यामध्ये सर्व गावकऱ्यांनी, पोलीस डिपार्टमेंटनी, पत्रकारांनी सर्वांना आम्हाला सहकार्य कायमचं असतं. आताही ते सहकार्य करील एवढं बोलतो व थांबतो. जय गजानन.
जय गजानन. आणि कुठून कुठं चालली आहे दिंडी?
आज दिनांक 29 जानेवारी रोज गुरुवार धावडा समतानगर येथून शेगाव नगरीसाठी सगळं भक्तगणासहित अतिउल्हासात आणि अगदी आनंदात पायी दिंडी सोहळा धावडा गावाहून वाढवण्यापर्यंत आला आणि वाढवण्याहून ज्या संस्थान वालसावंगी गजानन महाराज या दिंडीमध्ये समावेश करून हा 4 दिवसाचा मुक्काम असणार आहे आणि 5व्या दिवशी परत ही पायी दिंडी.
किती लोक आहेत या दिंडीमध्ये धावड्यामधून?
जवळपास या दिंडीमध्ये 4 ते 5 हजार लोक आहे, काही महिला मंडळ आहे आणि एकदम नियोजन, मॅनेजमेंट, व्यवस्थापन खूप वालसंगीच्या लोकांनी आणि धावड्यातील भक्तगणांनी, ज्याच्यामध्ये ॲग्रेसिव्ह संतोष भाऊ भागवत यांनी पुढाकार घेऊन या पायी दिंडीचा सोहळा अगदी आनंदात सर्वांना.
कोणतं वर्ष आहे आता हे?
हे पहिलेच वर्ष धावडा नगरीतील ही पायी दिंडी संस्थान शेगाव येथे बाबांच्या प्रगट दिनानिमित्त निघलेले आहे आणि 4 दिवसाचा तिथं मुक्काम असणार आहे.
दाखवा.
5व्या दिवशी परत ही पायी दिंडी येणार आहे. गजानन महाराज की.
Shaha News मराठीसाठी न्यूज रिपोर्टर राजू शहा, जालना.